मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में.
क्या बात है!
सब कुछ भूल गई तेरे संसार में, जोत जला दे, जोत जला दे, प्रीत लगा दे, चरणों में ले ले मुरली वाले, ओ बंसी वाले, मुरली वाले, ओ बंसी वाले.
ओ मुरली वाले, ओ बंसी वाले, मुरली वाले, ओ बंसी वाले.
मैं तो चुप हो गई मेरे सावरे.
मैं तो सब कुछ हो गई मेरे सावरे.
तेरा ढीला हो गया मन मेरा बावरे. मैं तो चुप हो गई मेरे सावरे, तेरे बिन हो गया मन मेरा बावरे.
तेरे बिन हो गया मन मेरा बावरे.
कृष्ण कन्हैया बांसुरी बजा दे, चरणों में ले ले मुरली वाले.
बंसी वाले, मुरली वाले, ओ बंसी वाले, मुरली वाले, ओ बंसी वाले.
मुरली सुना दे, बंसी बजा दे, मुरली सुना दे, गोपियां वाले,
मुरली वाले, ओ बंसी वाले, मुरली वाले, ओ बंसी वाले, मुरली वाले, ओ बंसी वाले.
क्या बात है. एवढी एक गवळण ऐकण्यासाठी 8 दिवसापासून, 8 दिवसापासून धनज ग्रामस्थांचे काना सुचलेले होते कैलास महाराज. या गवळणीसाठी वेडे झाले सज्जन हो. विचार करा, अरे त्या भगवान परमात्म्याची नुसती गवळण कैलास जर गायली तर आपण वेडे होतो. साक्षात त्या भगवान परमात्म्याला ज्या गोपिकांनी पाहिलं असेल त्यांना किती वेड लागलं असेल त्याचं. त्या गवळणीचं नुसतं गवळण गाऊन जर महाराष्ट्र वेडा होऊ शकतो नुसत्या गवळणीने, तर साक्षात त्या भगवान परमात्म्याला पाहून काय अवस्था झाला असेल त्या गोपिकांची. आज 2-3 वर्षापूर्वी कैलास महाराजांनी आम्ही रणजित महाराज यांनी वळग या गावाला सप्ताह सुरू केला होता. पहिलंच वर्ष, त्याच्यात माझी काल्याची कीर्तन सेवा आणि कैलास महाराजांना आम्ही आलो दोघंजण. सहज म्हटलं आज आपल्याला काल्याच्या कीर्तनामध्ये जरा गवळणी गायच्यात. मग आम्ही दोघांनी ठरवलं कोणत्या गवळणी गायच्या, काय करायचं, आणि ते ठरवून आम्ही सहज हा प्रयोग केला आणि त्या वळग गावामध्ये कैलास महाराजांनी ही गवळण आजची गायली. अचानक त्यांच्या तोंडामध्ये ती चाल आली आणि ती चाल एवढी व्हायरल झाली, एवढी व्हायरल झाली की महाराष्ट्रात आज ट्रॅक्टर नांगरणारे, ट्रॅक्टरवर नांगरणारे पोरं सुद्धा ती गवळण ऐकतात सज्जन. नांदेड जिल्हा म्हणजे क्रांतीचा जिल्हा आहे. जे बी काय होतं इथून क्रांती इथूनच होती सगळी. विठाला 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 विठाला. सूद बूद सगळं काही विसरल्या गवळणी सज्जन. कशामुळे? फक्त त्या भगवान परमात्म्यामुळे. याती कुळ माझे गेले हरपुनी, श्रीरंगा वाचुनी अनुने. त्याच्याशिवाय दुसरं काही सुचत नाही आता, फक्त तोच पाहिजे. खात नाही सज्जन हो. भोजन सुद्धा जेवायला बसल्या गवळणी तर जेवायला जेवणामध्ये मन लागत नाही.
ह.भ.प. Shivanand Maharaj Shastri, Chitrakoot Dham official.